नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, लेखा व कोषागार विभागाची भरती आली होती आणि त्यामधील कनिष्ठ लेखपाल हे पद होतं. आता त्याची Answerkey प्रसिद्ध झालेली आहे आणि एक्सपेक्टेड कट ऑफ काय असू शकतो त्याची चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी पहा मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा नवीन अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. आणि त्यासोबतच डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे, टेलिग्रामला तुम्ही जॉईन होऊ शकता, जेणेकरून जी काही लिंक आलेली आहे तुमच्या हॉल तिकीटची, त्यानंतर जाहिरात असो, नवीन आगामी काळात येणाऱ्या जाहिराती असो किंवा इतर ज्या परीक्षा आहेत त्या संदर्भात संपूर्ण अपडेट तुम्हाला टेलिग्रामच्या माध्यमातून प्राप्त होतील. कारण की छोट्या मोठ्या अपडेट्स ह्या वारंवार येत राहतात आणि त्या वेळोवेळी मिळणं गरजेचं आहे. सर्व अपडेटवर आपण व्हिडिओ तयार करू शकत नाही, त्यामुळेच टेलिग्रामला तुम्ही जॉईन होऊन जा, जेणेकरून सर्व अपडेट्स तुम्हाला एकाच ठिकाणी प्राप्त होतील. आता पहा, Answerkey जी आलेली आहे तर Answerkey मध्ये सर्वात प्रथम तुम्हाला टाकायचा आहे user I D. Answer key कशी डाउनलोड करायची, लॉग इनच्या लिंकवर जायचं आहे. लिंक ऑलरेडी आपण ग्रुपला टाकलेली आहे किंवा कोषागारच्या ऑफिशियल वेबसाईटवर सुद्धा तुम्ही जाऊ शकता. तर सर्वात प्रथम या ठिकाणी तुम्हाला युजर I D टाकायचा आहे, तो जर तुम्ही विसरले असाल तर ईमेलवर तो मिळून जाईल. दुसरं टाकायचं आहे पासवर्ड आणि त्यानंतर फिल करायचा आहे कॅप्चा, लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन करून आय बटनवर क्लिक करून तुम्ही तुमची Answerkey चेक करू शकता. आणि जर तुम्ही पासवर्ड विसरले असाल तर खाली ऑप्शन आहेत चेंज पासवर्ड आणि फॉरगेट पासवर्डचा. चेंज ऑप्शनचा जर तुम्ही पर्याय वापरला तर तुम्हाला पासवर्ड बदलावा लागेल आणि जर तुम्ही फॉरगेट ऑप्शनचा वापर केला तर या ठिकाणी जो काही तुमचा पासवर्ड आहे तो तुम्हाला वापस मिळून जाईल एस एम एसद्वारे किंवा ईमेलद्वारे. तर अशा पद्धतीने तुम्ही लॉग इन करू शकता, तुमचा स्कोअर चेक करा आणि स्कोअर किती आहे तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. त्यासोबत कोणत्या कॅटेगरीमधून तुम्ही अप्लाय केलं तेही सांगू शकता. आता पहा मित्रांनो, इथे आपण एक एक करून कट ऑफ जे आहे ते पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी काही महत्त्वपूर्ण बाबी आहेत त्या आपल्याला जाणून घेण्या गरजेच्या आहेत. तर त्यातील सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे की एकूण जागा किती आहेत. तुमचा जो कट ऑफ आहे तो ठरणार आहे जागेवर आणि आरक्षणावर, त्यासोबतच समांतर आरक्षणावर. इथे जर आपण जागा पाहिल्या तर एकूण जागा तर पंच्याहत्तर आहेत, पण आपण पुणे विभागासाठी बोलतोय. सध्या Answerkey कोणत्या विभागाची आलेली आहे तर पुणे विभागाची Answerkey आलेली आहे आणि कट ऑफही आपण पुणे विभागानुसारच बोलणार आहोत, कारण की वेगवेगळ्या विभागाची वेगवेगळ्या पद्धतीने फॉर्म भरलेले होते आणि सेपरेटरित्या या ठिकाणी कट ऑफ लागणार आहे हे सर्वांना माहितच आहे. त्यामुळे आता सध्या हा जो पुणे विभाग आहे त्याची Answerkey आलेली आहे आणि त्याचीच Answerkey सध्या तुम्हाला दिसत आहे. आगामी काळात कारण की इतर विभागाच्या सुद्धा परीक्षा झाल्या तर त्यांचीही Answerkey लवकरच प्रसिद्ध होईल. पूर्वीच मी सांगितलं होतं की टी सी एस जी कंपनी आहे ती आता लवकरात लवकर Answerkey लावण्याचा प्रयत्न करत आहे. इव्हन सात दिवसाच्या आतमध्येच आपल्याला Answerkey दिसते. तर पहा, इथे जर आपण पुणे विभागाचा विचार केला तर पुणे विभागामध्ये अनुसूचित जातीसाठी सर्वसाधारणसाठी बघतोय आपण तर दोन जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी एक जागा आहे, विमुक्त जाती अ साठी एक जागा आहे, भटक्या जमातीसाठी एक जागा आहे, भटक्या जमाती क साठी एक आहे, भटक्या जमाती ड साठी सुद्धा एक आहे, त्यानंतर इतर मागासवर्गासाठी तीन जागा आहेत, विशेष मागास प्रवर्गासाठी एकच जागा आहे, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकसाठी दोन आणि सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गासाठी तीन अशा एकूण अराखीव जर आपण जागा अराखीव जागा जर पाहिल्या तर सात आहेत. टोटल जर पाहिली तर टोटल आपल्याला या सर्व जागांची करावी लागेल सर्वसाधारणासाठी, पण कॅटेगरी वाईज कट ऑफ लागणार आहे. ओपनच्या ज्या आहेत त्या सात आहेत, या सात सर्वांसाठी आहेत. बाकी जर कॅटेगरीचा विचार केला तर तीन दोन एक अशा पद्धतीच्या जागा आहेत, म्हणजे तीन दोन एक याच पद्धतीने जागा आहेत. इथे समांतर आरक्षणानुसार आहे, म्हणजे हे महिलांसाठी, खेळाडूसाठी, माजी सैनिकसाठी, इथे आपण पदवीधर अंशकालीन, नंतर प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त अशा पद्धतीने समांतर आरक्षणानुसार देखील जागा राखीव आहेत. जागेचं प्रमाण जर आपण पाहिलं तर जागा खूप कमी आहेत, त्यामुळे कट ऑफ हा हाय जाणार त्याबद्दल शंका नाही. दुसरं म्हणजे असं की काही बाबी आहेत ज्या तुमच्या कट ऑफवर कारणीभूत ठरू शकतात. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची म्हणजे की पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक आहे. आता हे काही नवीन नाही, जवळपास सर्व ज्या काही तुम्ही सरळ सेवा दिलेल्या असतील त्यामध्ये तुम्हाला माहितीच आहे की पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक आहे. आजच आदिवासी विभागाचा लॅबोरेटरी जे रिसर्च असिस्टंटचं पद आहे त्याचा निकाल लागलेला आहे. तिथे ज्या ज्या उमेदवारांना पंचेचाळीस टक्के नव्हते त्यांची नावेसुद्धा यादीमध्ये नाहीत. I B P एसने निकाल तर लावला, पण नव्वदपेक्षा कमी म्हणजे दोनशे पैकी नव्वद आवश्यक आहे. पंचेचाळीस टक्के म्हणजे दोनशे जे होतात नव्वद, तर नव्वद मार्क ज्यांना नव्हते त्यांची नावेसुद्धा त्या लिस्टमध्ये नाही, म्हणजे त्यांना त्यांचे मार्कसुद्धा कळाले नाही की किती आहे. पण टी सी एसमध्ये तुम्ही जेव्हा Answerkey चेक करता तेव्हा तुम्हाला तुमचा रॉ स्कोर कळून जातो आणि त्यासोबतच मेरिट लिस्टमध्ये नव्वदपेक्षा जास्त गुण तुम्हाला जर असले तर तुम्ही यामध्ये समाविष्ट होऊ शकता. दुसरं म्हणजे असं की त्यांनी सांगितलेलं आहे की एकापेक्षा जास्त सत्रांमध्ये जर परीक्षा झाली तर नॉर्मलायझेशन करण्यात येईल. पण इथे जर आपण पाहिलं काही जे कोशागार विभाग आहेत किंवा फॉर्म जे आहेत ते कमी असल्याकारणाने एकाच दिवशी परीक्षा पार पडलेली दिसते. एकाच दिवशी एकाच शिफ्टमध्ये जर पेपर झाला तर तुमचं नॉर्मलायझेशन होणार नाही. मात्र एकापेक्षा जास्त दिवशी किंवा एकापेक्षा जास्त सत्रांमध्ये जर परीक्षा पार पडली तर तुमचं नॉर्मलायझेशन होईल. नॉर्मलायझेशन जर झालं नाही तर सध्या फक्त फर्स्ट Answerkey लागलेली आहे. इथे पहा, फर्स्ट Answerkey लागलेली आहे, सेकंड Answerkey लागेल आणि सरळ मेरिट लिस्ट लावण्यात येईल. मेरिट लिस्ट नंतर जी तात्पुरती निवड यादी असते म्हणजे टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट ती लागणार आहे आणि टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट लागल्याच्या नंतर म्हणजे तात्पुरती निवड यादी लागल्याच्या नंतर तुमचं होईल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि जे जे यशस्वीरित्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला पार पडतील त्या ठिकाणी कागदपत्रे सादर करतील त्यांची फायनल सिलेक्शन लिस्ट लागेल. म्हणजे सध्या फक्त फर्स्ट Answerkey लागली, second response sheet, merit list, तात्पुरती निवड यादी म्हणजे टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट आणि नंतर डी व्ही, डी व्ही झाल्याच्यानंतर फायनल सिलेक्शन लिस्ट अशी तुमची पूर्ण प्रोसेस राहणार आहे. यामध्ये जर आपण डॉक्युमेंट्स पाहिले तर हे काही महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट्स आहेत. तुम्हाला जर वाटते की तुमचा रिझल्ट येऊ शकते तर तुम्ही ही कागद कागदपत्रे तयार ठेवणं गरजेचं आहे. अगोदर आपण कट ऑफ पाहूया, कारण की बरेच विद्यार्थी या ठिकाणी कट ऑफ पाहण्यासाठी आले असतील. कट ऑफ पहा, ओपन कॅटेगरीचा जर आपण पाहिला, हा माझा वैयक्तिक अंदाज आहे, असंच असेल असं नाही, यामध्ये बदल होऊ शकतो. तुम्हाला काय वाटतं तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. शेवटी जो आहे तो एक कॅल्क्युलेशनचा पार्ट आहे कट ऑफ, जो विद्यार्थी सर्वात जास्त मार्क्स मिळवेल त्याचं सिलेक्शन होईल आणि त्यानुसारच या ठिकाणी कट ऑफ लागणार आहे. तर ओपनचा जर पाहिलं तर एकशे साठ ते चौसष्ट या दरम्यान लागण्याची शक्यता आहे. नंतर आपण ओबीसी जर पाहिलं तर एकशे छप्पन ते साठ या दरम्यान राहू शकतो. त्यानंतर एस सी जर पाहिलं तर एकशे पंचावन्न ते एकशे चौपन्न या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. नंतर ई डब्ल्यू एस एकशे अठ्ठावन्न ते एकशे बासष्ट, इव्हन याच्यापेक्षा कमीही ई डब्ल्यू एसचा कट ऑफ हा येऊ शकतो.
नंतर एस सी बी सी जर पाहिलं तर एकशे साठ ते एकशे बासष्ट. आपण हे सर्वसाधारणसाठी बोलतोय, सर्वसाधारण कॅटेगरीसाठी बोलतोय. महिला, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांचा कट ऑफ याही पेक्षा कमी जाणार आहे. त्यांचा किती कमी जाईल ते कोणी सांगू शकत नाही. काही काही वेळेस तर असं होतं की अंशकालीन पदवीधरांमध्ये किंवा काही स्पोर्ट पर्सन वगैरे जर आपण पाहिलं त्यामध्ये माजी सैनिक विशेषतः या हे जे कॅन्डिडेट आहे ते कधी कधी मिळत नाही, त्यामुळे त्यांच्या जागासुद्धा रिक्त राहतात आणि त्या कन्वर्ट केल्या जातात. नंतर पहा एस टीसाठी जर आपण पाहिलं तर एकशे सेहेचाळीस ते एकशे पन्नास या दरम्यान कट ऑफ राहण्याची शक्यता आहे. आणि त्यानंतर पाहिलं एस बी सी तर एकशे छप्पन्न ते एकशे साठ या दरम्यान कट ऑफ राहू शकतो. एन टी कॅटेगरी जर आपण पाहिलं तर एकशे छप्पन्न ते एकशे अठ्ठावन्न या दरम्यान कट ऑफ राहण्याची शक्यता आहे. तर पहा मित्रांनो, इथे आपण जवळपास सर्व कॅटेगरीचा अंदाजित कट ऑफ काय असू शकतो त्याचं डिस्कशन केलेलं आहे. नंतर आता सर्वात महत्त्वाचं ते म्हणजे की कागदपत्रे कोणती, कारण की जर तुमचा निकाल आला तर तुमची कागदपत्रे तयार असणं गरजेचं आहे, जेणेकरून डीव्हीसाठी तुम्ही यशस्वीरित्या त्या ठिकाणी प्रेझेंट व्हाल आणि वेळेवर तुमची धावपळ होणार नाही. इथे सर्वात प्रथम जर आपण पाहिलं तर ते आहे परीक्षेसाठी केलेल्या ऑनलाईन आवेदनपत्राची छायांकित प्रत, म्हणजे काय, ऑनलाईन ॲप्लिकेशन केलेला फॉर्म तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, त्याची तुम्हाला झेरॉक्स या ठिकाणी न्यायची आहे. आता I B P S असो किंवा टी सी एस असो, दोन्हीच्याही बाबतीत आपण जर फॉर्म भरतो त्याची प्रिंट आपल्याला आवश्यक असते. त्यासोबतच परीक्षेच्या प्रवेशपत्राची छायांकित प्रत म्हणजे हॉल तिकीटची सुद्धा यांनी झेरॉक्स सांगितलेली आहे. आणि काही काही वेळेस परीक्षा आपण जो फी भरत असतो त्या फीची प्रिंट देखील आवश्यक असते, जी पावती असते परीक्षा फीची ती सुद्धा गरजेची असते. म्हणून जेव्हा तुम्ही फॉर्म भराल तेव्हा त्याची प्रिंटआउट तुमच्याकडे ठेवा, एकतर हार्ड कॉपीमध्ये ठेवा किंवा सॉफ्ट कॉपीमध्ये जरी ठेवली तुम्ही तरी तुम्हाला डीव्हीच्या वेळेस ती उपयोगी पडेल. नंतर पाहिलं आपण परीक्षा शुल्क भरणा केल्याची पावती, नंतर एस एस सी अथवा तत्सम शैक्षणिक अर्हता म्हणजे जी काही दहावी आहे तुमची, दहावीची मार्कशीट असो, बोर्ड सर्टिफिकेट असो, त्या संदर्भातील या ठिकाणी कागदपत्रे लागतील. नंतर वयाचा पुरावा, नंतर जन्माचा पुरावा, शैक्षणिक अर्हता इत्यादींचा पुरावा म्हणजे जे काही क्वालिफिकेशन आहे त्याच्याबाबतचा शैक्षणिक अर्हतेचा पुरावा तुम्हाला सादर करावा लागेल. नंतर पाहिलं आपण तर टंकलेखनाचं प्रमाणपत्र, M S C I T अथवा समकक्ष म्हणजे M S C I T असो किंवा त्या समकक्ष असणारे इतर कोर्सेस असो त्याचं देखील प्रमाणपत्र लागेल. दहाव्या क्रमांकाचं जर आपण पाहिलं तर राखीव प्रवर्गातील उमेदवारांचे संबंधित प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट इथे लागणार आहे. नंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असल्याचा पुरावा म्हणजे ई डब्ल्यू एसमधून जर तुम्ही येत असाल तर त्या संदर्भातलं सर्टिफिकेट सादर करावं लागेल. नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र ज्या ज्या कॅटेगरीसाठी नॉन क्रिमिलेअर आवश्यक आहे त्यांना नॉन क्रिमिलेअर सादर करावं लागेल. माजी सैनिक वगैरे किंवा दिव्यांग असल्याचा पुरावा म्हणजे जे काही समांतर आरक्षणाचा जर तुम्ही लाभ घेऊ इच्छिता तर माजी सैनिक असो, प्रकल्पग्रस्त असो, भूकंपग्रस्त असो, खेळाडू असो, अनाथ असो, त्या संदर्भातील प्रमाणपत्रे तुम्हाला सादर करावी लागतील. विवाहित स्त्रियांच्या नावात जर बदल झालेला असेल तर मॅरेज सर्टिफिकेट किंवा राजपत्र या दोनपैकी एक सादर करावं लागेल. नंतर महाराष्ट्र राज्याचे अधिवास गरजेचं आहे, डोमिसाईल जे आहे ते कंपल्सरी आहे तुम्हाला, ते सादर करावं लागेल. आणि खाली काही इतर डॉक्युमेंट आहेत तेही तुम्ही पाहू शकता. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे पाल्य असल्यास तर त्याबाबतचा पुरावा, मराठी भाषेचे ज्ञान असल्याबाबतचा पुरावा, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, स्वतंत्र सैनिकाचे पाल्य असेल तर त्या संबंधीचे सक्षम प्रमाणपत्र, अशा पद्धतीचे कागदपत्रे आहेत जी तुम्हाला सादर करायची आहे. वरती तुम्ही हेडिंग पाहू शकता की सदर परीक्षेच्या निकालानंतर तात्पुरत्या निवड यादीमध्ये म्हणजे टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्टमध्ये निवड झालेल्या उमेदवारांना कागदपत्रे पडताळणीसाठी बोलावण्यात येईल. कागदपत्रे पडताळणीच्या वेळेस उमेदवारांना लागू असणारी खालील नमूद कागदपत्रे किंवा प्रमाणपत्रे मूळ प्रती प्लस छायांकित प्रत सादर करणे बंधनकारक राहील. म्हणजे एक जे आहे ते तुमचे ओरिजिनल पाहिजे, त्यासोबतच तुमच्याकडं जो झेरॉक्सचा सेट आहे तो सुद्धा असणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने ही कागदपत्रे महत्त्वाची आहे. तर पहा मित्रांनो, इथे आपण कागदपत्रे असो, Answerkey असो, तुमचा कट ऑफ असो, या संदर्भात चर्चा केलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे आणखी काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील तर तुम्ही ते बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.